नमस्कार. लोक वाचनापासून का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे आवड नाही, छंद नाही. लोकांना वाचण्याची आवडच नाही, छंद नाही. त्यांना वाचण्याचा फार कंटाळा आहे, त्यांना वाचण्याचा फार आळस आहे, निष्काळजीपणा आहे. त्यांना वाचण्याचा आवड नाही, वाचण्याची आवड नाही, छंद नाही, विरंगुळा नाही, त्यांना वाचू वाटत नाही. ते मोबाईल बघण्यात फार व्यस्त असतात, इतर कामे करण्यात फार मग्न असतात, परंतु त्यांना वाचण्याचं महत्त्व कळत नाही, त्यांना वाचण्याचं ज्ञान माहीत नाही. वाचण्यामुळे खूप प्रकारचे ज्ञान मिळते, वाचण्यामुळे शहाणपण मिळते, वाचण्यामुळे समज मिळते, वाचण्यामुळे जगातली सर्व घडामोडीची, घटनेची, बाबीची, गोष्टीची माहिती मिळते. परंतु लोकांना वाचण्यास फार कंटाळा येतो, फार आळस येतो, त्यांना फार निष्काळजीपणा वाटतो. वाचन म्हणजे त्यांना कंटाळा वाटतो, म्हणजेच खास करून त्यांना वाचण्याची आवड नाही, वाचण्याचा छंद नाही. परंतु हा छंद निर्माण करावा लागतो, ही आवड निर्माण करावी लागते. वारंवार वाचन केल्याने हा छंद निर्माण होतो, आवड निर्माण होते. म्हणजे ही आवड, वाचण्याची आवड निर्माण केली पाहिजे, वाचण्याचा छंद निर्माण केला पाहिजे. म्हणून सतत वाचन करून, वारंवार वाचन करून आपण ही आवड निर्माण केली पाहिजे, हा छंद निर्माण केला पाहिजे. या वाचण्यामुळे आपणास अनेक फायदे आहेत. या वाचण्याचे आपल्याला अनेक फायदे आहेत. या वाचण्यामुळे आपली बुद्धी वाढते, आपलं ज्ञान वाढते, आपलं जीवन सुखमय होते, रंगीन होते, सुंदर होते, छान होते. या वाचण्यामुळे आपलं मन प्रसन्न राहते. या वाचण्यामुळे आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव येतो. या वाचण्यामुळे वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होते. या वाचण्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा आनंद येतो. वाचण्यात जेवढी मजा आहे तेवढी कोण्याच गोष्टीत नाही. एकदा जर तुम्हाला वाचण्याची आवड निर्माण झाली, एकदा जर तुम्हाला वाचण्याचा आनंद निर छंद निर्माण झाला तर मात्र तुम्ही पूर्ण पुस्तक वाचून काढल्याशिवाय राहणार नाही. कारण या वाचण्यात एवढी मजा आहे, या वाचण्यात एवढा आनंद आहे, या वाचण्यात एवढा रस आहे. म्हणून वाचन केलं पाहिजे.
कोणतीही पुस्तकं वाचा, वेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचा, कारण कोणत्याही लेखकाची, सर्व लेखकाची पुस्तके चांगलीच असतात. कारण कोणत्याही लेखकाने एका वेगळ्या उद्देशपूर्तीसाठी, चांगल्या उद्देशपूर्तीसाठी ही पुस्तके लिहिली असतात. कवी असो, लेखक असो, त्यांनी एक चांगला दृष्टिकोन ठेवून, एक चांगली बाजू मांडून ही पुस्तके लिहिलेली असतात, कविता लिहिलेली असतात. म्हणून हे कविता, हे लेख हे महत्त्वपूर्ण असतात, यांचं महत्त्व अपार असतं. ही एक कला असते. म्हणून एक लिहिण्याचं कौशल्य असतं. म्हणून या कवीने लिहिलेली, या लेखकाने लिहिलेली पुस्तके वाचली पाहिजे, कारण त्यातून आपल्याला अनेक प्रकारचं ज्ञान मिळते, अनेक प्रकारचे अनुभव येतात. जीवन कसं जगावं, कसं राहावं, कसं बोलावं, व्यवहार कसा करावा, आचरण कसं करावं, एखाद्या गोष्टीत समाधान कसं करावं, या सर्वांचं वर्णन पुस्तकात असतं. पुस्तकात वेगळ्या प्रकारची माहिती असते, विविध गोष्टीची माहिती असते, विविध बाबीची माहिती असते. म्हणून पुस्तकातून आपल्याला अनेक प्रकारचं ज्ञान मिळते. म्हणून पुस्तके वाचली पाहिजे, पुस्तकातून ज्ञान घेतलं पाहिजे, कारण पुस्तके हे अनेक प्रकारचं ज्ञान आपल्याला देत असतात. म्हणून पुस्तके वाचली पाहिजे, पुस्तकातून अनेक प्रकारचे अनुभव घेतले पाहिजे. म्हणून वाचन करा, वाचण्याची आवड निर्माण करा, वाचण्याचा छंद निर्माण करा आणि वाचन करा, कारण वाचल्यामुळेच आपल्याला ज्ञान प्राप्त होते, आपलं जीवन सुखी होते. म्हणून वाचण्याची आवड, वाचण्याचा छंद तुम्ही तुम्ही निर्माण करा आणि वाचण्याची आवड निर्माण करा. सतत वाचत राहा. सतत वाचत असताना तुम्हाला वाचण्याची आवड नक्की निर्माण होईल आणि तुम्ही वाचाल. म्हणून तुम्ही वाचण्याची आवड, वाचण्याचा छंद निर्माण करा. परंतु ह्या लोकांना वाचण्याचा छंदच नाही, वाचण्याची आवडच नाही. याच कारणामुळे, वाचण्याचा छंद नसल्यामुळे, वाचण्याची आवड नसल्यामुळे ते वाचनापासून दूर जातात. ते मोबाईल पाहण्यात गर्क राहतात, ते टी व्ही पाहण्यात गर्क राहतात, ते मोबाईलमध्ये एवढे व्यस्त राहतात की त्यांना आवाज दिला तरी ऐकू येत नाही आणि त्यांना मोबाईलशिवाय दुसरं काही सुधरत नाही. आणि म्हणून मुख्य कारण म्हणजे वाचण्यापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे आवड नाही, छंद नाही. ते मोबाईलमध्ये व्यस्त राहतात, टी व्ही बघण्यात व्यस्त राहतात आणि याच कारणामुळे त्यांना वाचण्याची आवड निर्माण होत नाही, वाचण्याची छंद निर्माण होत नाही. कारण मोबाईल त्यांना प्रिय असतो. गप्पा मारणं, मोबाईल बघणं, टी व्ही पाहणं, इकडे तिकडे फिरणं, वायफळ गप्पा मारणं, कुणाची निंदा नास्ती करणं, टवाळपणा करणं यातच त्यांचा वेळ जात असतो. म्हणून त्यांना वाचण्यासाठी वेळच मिळत नाही आणि खास करून त्यांना वाचण्याची आवडच निर्माण होत नाही, वाचण्याचा छंदच निर्माण होत नाही. आणि याच कारणाने लोक वाचण्यापासून दूर जात आहेत. अशा प्रकारे अनेक अनेक कारणामुळे लोक वाचण्यापासून दूर जात आहेत आणि खास करून आवड नाही, छंद नाही, खास करून आवड नसल्यामुळे, छंद नसल्यामुळे ते वाचण्यापासून दूर जात आहेत. कारण सर्व त्यांना मोबाईलमधून मिळत आहे. काही जरी झालं तर त्यांना मोबाईलमधूनच बघत आहेत. म्हणून त्यांना वाचण्याचा छंद, वाचण्याची आवड राहिली नाही आणि याच कारणामुळे ते वाचण्यापासून दूर जात आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.